नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आता मी टाकत आहे शेण, तर हे बघू शकता. आणि इकडे आपल्या म्हशी, मोसम मस्त पाण्यासारखं झालं आहे, तर पाहू शकता. तर आता टाकतो बा शेण मस्तपैकी. तर पाहू शकता इकडे दुधाची बकेट आहे, पाहू शकता. ते पण कशी पाहून राहिली इकडे, आहे का नाही? सो गाईज, आता शेणगी झालं मस्तपैकी टाकून. आणि आता हे घमेलं धुवायचं आहे, ते इथं घमेलं धुतो बा मस्तपैकी. शेणगी झालं टाकून तर आता घमेलं बी धुतो मस्तपैकी. तर पाहत राहा. सो गाईज, आता पाणी येऊन राहिला बा, ह्या पाहू शकता पाणी येऊन राहिला. तर मी परत परत आलो बा आता. तर त्या तिकडे पहा घोडा आहे, आपल्या गावातला घोडा. तर पाहू शकता तिकडे घोडा आहे, है का नाही? इकडे पाणी सुरू आहे मस्तपैकी. तर गाईज, आता जातो बा घरी, कारण की सीटा बनवायची आपल्याला. तर ठीक आहे मग, पाणी आता कमी होतं चाललं ग, जाणं होतं घरी. सो गाईज, आता दुधाची गाडी आली ती, तर आता दूध गी टाकलं मस्तपैकी. तर आता जाते ते गाडी, मग आपण जेवण करू मस्तपैकी. आता जेवण घेतलं बा मी ना, तर आलू वांग्याची भाजी आहे, इकडे भात, पोळी, लोणचं. तर मस्तपैकी आता जेवण करतो. सो गाईज, आता मी करून राहिलो हिशोब डेअरीचा, म्हणजे जो हप्त्याचा पेमेंट आलेला आहे त्याचा हिशोब करून राहिलो. तर आता हिशोब करतो मस्तपैकी. तर ठीक आहे, लोकांचे पेमेंट द्यायचे आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो, आता डेअरीचा की पूर्ण हिशोब गी झाला, पूर्ण पेमेंट स्लिपा गी बनवल्या मस्तपैकी मी ना. तर आता करतो आंघोळ. तर ठीक आहे मग, आता पाणी येऊनच राहिला, पण तरी आंघोळ करायच लागेल आपल्याला. तर आता आंघोळ करतो मस्तपैकी. तर मित्रांनो, फायनली आता आंघोळ वांघोळ केली का, फायनली रेडी झालो मी मस्तपैकी. तर आता जेवण करतो, मग कामाला जातो. ठीक आहे मग. मित्रांनो, आता जेवण करून राहिलो बा, चटणी न पोळी आहे, मस्तपैकी जेवण करतो आता. मस्त बनली आहे, एक नंबर. तर मित्रांनो, जेवण खाऊन घे झालं मस्तपैकी. तर आता मी चाललो कामाले. तर पाहू शकता, ही आपली गाडी आहे आणि चाललो आपण. तर ठीक आहे मग, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. मग भेटू मग समोरच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे.